नमस्कार, मी Manisha. आजच्या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत चटपटीत लिंबाचं लोणचं आणि ते सुद्धा अगदी 2 वर्ष टिकणारं, बुरशी न येणारं. तर आपण या लिंबाच्या लोणच्याची रेसिपी पाहूया. अतिशय टेस्टी आणि खरंच खूप, मला तर खूपच आवडतं हे लिंबाचं लोणचं. तर पाहूया आपण याची रेसिपी. आंबट, गोड, तिखट अशा चवीचं खूपच टेस्टी असं हे लिंबाचं लोणचं. तर आपण पाहूया या चटकदार लिंबाच्या लोणच्याची रेसिपी. तर हिवाळ्यामध्ये एकदम स्वस्त मिळणारी आणि भरपूर विटामिन असलेली अशी ही लिंब. तर मला आवडणारं हे लिंबाचं लोणचं आपण कसं केलंय ते पाहूया. यासाठी मी 0.75 किलो लिंब घेतलेत, मोजून 18 ते 20 लिंब आणि मोठ्या आकाराचे आहेत, त्यामुळे एका लिंबाच्या आपल्याला 8 फोडी करून घ्यायच्यात. मैत्रिणींनो, लिंबू घेताना पूर्ण पिकलेलं पिवळ्या रंगाचं घ्या. त्यानंतर त्याची साल चेक करून पाहायची आणि जेवढं पातळ सालीचं लिंबू असेल ते आपल्याला लोणच्यासाठी वापरायचे, जाड सालीचं लिंबू यासाठी वापरू नका. तर लिंबाचं लोणचं करण्या अगोदर किमान लिंबू आपल्याला पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटं ठेवायची. तर मी लिंब स्वच्छ धुवून घेतली आहे. लिंबू व्यवस्थित हाताने चोळून धुवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि दुसरं स्वच्छ पाणी आपल्याला परत यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर आता लिंब पूर्ण भांड्यामध्ये बुडतील या पद्धतीने आपल्याला भांडं भरून घ्यायचे आणि या पाण्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे मीठ घालून हे असंच 15 मिनिट भिजत ठेवायचं आहे. यामुळे काय होतं, आपली लिंबू जे आहे ते निर्जंतुक तर होतंच, पण याच्या सालीसुद्धा मऊसूद होतात आणि कापायला आपल्याला ही लिंब सोपी जातात. तर आता या पद्धतीने 15 मिनिटानंतर मी परत एकदा व्यवस्थित ती लिंब पाण्यामध्ये धुवून घेतली आणि पाणी काढून एका चाळणीवरती लिंब काढून घेतली आणि नंतर एका नॅपकिनवरती लिंबू पुसून एकदम कोरडे करून घ्यायचे. आता आपल्याला ही लिंबू कापून घ्यायची. तर या पद्धतीने लिंबू पूर्ण आपल्याला कोरडं करून घ्यायचे.
तर मी सगळे लिंबू आता असे पुसून ते व्यवस्थित कोरडे करून घेतले. आणि आता आपण पाहू शकता लिंबू या पद्धतीने दाब पडला पाहिजे, एकदम मऊसूद झालेत आणि एकदम पातळ सालीचे लिंबू आपण यासाठी वापरलेले आहेत. तर आता आपण लिंबू कसं कापायचं तेही पाहूया. तर किमान एका लिंबूच्या 8 फोडी होतील या पद्धतीने तुम्ही लिंबू कापून घ्या व त्याच्या बिया बाजूला काढून घ्यायच्यात. तर या पद्धतीने मी सगळे लिंबू कापून घेतले. आता आपल्याला हे लोणचं स्टीलच्या भांड्यातच करायचं आहे. तर माझ्याकडे स्टीलचा कुकर आहे, तर मी कुकरमध्ये हे सगळे लिंबू घातले. आता यावरती 2 ते 3 चमचे मी काळं मीठ वापरलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घेतले, 1 ते 2 चमचे यामध्ये जिरी पावडर घातलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. तर साखरेचं प्रमाण मी जवळजवळ अर्धा किलो घेतले, कारण आपले लिंबसुद्धा अर्धा किलोच्या पुढे आहेत, म्हणून मी अर्धा किलो याच्यामध्ये जाडसर साखर वापरलेली आहे. तर आता हे सर्व मी चमच्याने मिक्स करून घेतले आणि आता आपल्याला चांगलं मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला कुकरच्या शिट्ट्या करून हे लोणचं शिजवून घ्यायचं आहे. तर एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि जेव्हा आपण हे गॅसवरती ठेवतो तेव्हा प्रथम गॅस थोडासा मंद ठेवा, म्हणजे साखर हळूहळू विरघळायला लागते आणि त्यानंतर मग तुम्ही फास्ट गॅस काढून जवळजवळ 6 ते 7 शिट्ट्या काढून घ्या. आता पहा लिंबू आपलं एकदम छान शिजून झालंय आणि रंगही किती सुरेख आलाय. तर आता हे लोणचं आपल्याला असंच मुरवत ठेवायचंय. लोणचं शिजल्याच्या नंतर आपल्याला लोणच्याची पाठीमागची जी साल आहे ती थोडीशी कडक वाटते, पण ती नंतर थोडीशी मऊसुद्धा होते. इथे जर तुमचं लोणचं शिजून झाल्यानंतर तुम्हाला हा पाक जास्त पातळ वाटला तर मग तुम्ही लोणच्याच्या फोडी बाजूला काढून घ्यायच्यात आणि पाकाला गॅसवरती गरम करून थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे, कारण खूप पातळ पाक जर ठेवला तर मग लोणचं आपलं लवकर खराब होण्याची शक्यता आहे. तर या बारीक बारीक टिप्स आहे, या सगळ्या लक्षात घेऊन हे लोणचं आपल्याला करायचं आहे. माझं इकडे साखरेचं प्रमाण एकदम योग्य आहे आणि पाक जसा जसा थंड होतो तसं हे खूप छान घट्ट होतं आणि मस्त मुरलंही जातं. आता जेव्हा आपण शिजून कुकर थंड झाल्यानंतर खोलतो त्यावेळेस ते थोडंसं पातळ दिसतं, पण जसं जसं थंड होतो तसं तसं ते घट्ट होतं. तर आता या पद्धतीने आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे आणि पूर्ण थंड झाल्याच्या नंतर आपण याला बरणीमध्ये भरणार आहोत. तर पूर्ण थंड झाल्याच्या नंतर लोणचं तुम्ही पहा असं मस्त घट्ट झाले आणि खरंच खूप अप्रतिम अशी याची टेस्ट लागते. आता आपण एखाद्या बरणीमध्ये, शक्यतो काचेची बरणी असेल तर काचेच्या बरणीत भरा, नसेल तर दुसरी बरणी पूर्ण स्वच्छ करून कोरडी करून त्यामध्येच हे लोणचं भरा. आता माझ्याकडे जी बरणी उपलब्ध होती त्याच बरणीमध्ये मी थंड झालेलं लिंबाचं लोणचं भरून घेतले. तुम्ही पाहू शकता असा छान याचा पाक घट्ट झालेला आहे आणि आपलं चटकदार लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. तर याची चवसुद्धा खूप अप्रतिम झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा हे लोणचं एकदा नक्की करून पहा आणि मला सांगा.
खरंच एकदम तिखट, गोड आणि आंबट अशी एकदम प्रॉपर टेस्ट या लिंबाच्या लोणच्यामध्ये उतरली आहे आणि खूपच थिक असं छान झाले घट्टसर आणि टेस्टही खूप अप्रतिम झाली. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा हे लोणच्याची रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम करायलाही सोपी आणि खायला टेस्टी आहे. तर भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.
रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.